मैत्रिणींनो, भावा बहिणींनो, तर मी आज आहे ना दाळबट्टी करत आहे. पण हे पीठ म्हणजे दाळबट्टी ना घरच्या पिठाची नाही, तर हे इन्स्टंट दाळबट्टी आटा आहे. तर आता हे दुकानामध्ये आपल्याला रेडीमेड पीठ मिळतं, आपल्याला काही ग टाकायची गरज नाही. आपण कसं घरी मका, गहू असे बरेच काही काही टाकत असतो आणि मग हे पीठ बनवत असतो. तर आता इन्स्टंट दाळबाटी आटा आहे ना, याच्यापासून खूप छान डाळ बट्टी होती आणि खुसखुशीत होती. तर हा मॅजिक कंपनीचा आहे, मॅजिक इन्स्टंट दाळबाटी आटा. तर इथं सगळं दिलेलं आहे त्यांनी, आपण कसं कर म्हणजे काय काय टाकायचं, काय नाही टाकायचं आणि कशी बनवायची. आणि याच्यामध्ये सूचना दिलेली आहे, मॅजिक दाळबट्टी आटा आहे ना, सर्व घटक पदार्थ याच्यात टाकलेले आहे, तर मीठ पण टाकायची गरज नाही आहे. आणि याच्यामध्ये गहू, मका, ओवा, जिरा, धने, खाता सोडा, मीठ इत्यादी सर्व काही टाकलेले आहे, आपल्याला काहीच टाकायचं नाही. तर चला आता हे पीठ आपण भिजून घेऊ. आणि याच्यामध्ये ना इथं दिलेलं आहे तेल आहे ना, आधी कडक उकळून घ्यायचं, थंड करायचं आणि मग थोडंसं तेल पण टाकायचं. तर हा एक किलो आहे, एक किलो आटा आहे आणि हा आमच्याकडे ऐंशी रुपये किलो आहे आणि कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये भेटतं, किराणा दुकानमध्ये. तर हे बघा, याच्यामध्ये पिठामध्ये ना मध्ये एक मसाल्याची पुडी असती, तर ही मुसा मसाल्याची पुडी पण आहे ना याच्यात मिक्स करते. आणि मी एक किलो नाही भिजवणार पीठ, मी अर्धच भिजवणार आहे, अर्धा किलो. तरी पुडी आपण अर्धी अर्धी टाकू. तर मी तुम्हाला अर्धा किलो सांगितलं होतं, पण आता मुलगी आलेली आहे तर ती बोलली चल एक किलोच करून टाक, तिला खूप बट्ट्या आवडत्या, त्याच्यामुळं पूर्ण पिठाच्या करणार आहे मी. आणि ही पूर्ण मिठाची पि सॉरी मसाल्याची पिशवी पूर्ण टाकून द्यायची मसाला. याच्यामध्ये काय काय आहे, ओवा आहे, धने आहे, भरपूर मसाला आहे, काही आहे भरपूर. तर हे उकळलेलं आणि थंड केलेलं तेल आहे, तर थोडंसं तेल पण टाकायचं. पोहे खायचे मी तीन चार तीन तीन चार चमचे तेल टाकलं आहे. आणि आता हा मसाला आणि हे तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं.
पूर्ण मसाला मी मिक्स करून घेतला चांगला, तेल आणि मसाला. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं.
सौम्या ने ऐसा क्यों किया? अगर मुझे पसंद नहीं करती थी तो शादी के लिए राजी क्यों हुई?
तू बोलली का त्याचे व्हिडिओ.
तो इसमें आपकी क्या गलती है? और मुझे भी एक पल के लिए नहीं लगा कि वो मुझसे शादी नहीं करना चाहती।
तर हे बघा, हे एक तांब्या पाणी टाकलंय मी,
डेस्टिनी। अब बस मेरे हिसाब से
याच्यामध्ये होतं का बघू.
आपको भी अजीब लगा होगा।
आता मी परत एक ग्लास पाणी घेतलंय, याच्यातून किती लागतं बघू. हे पीठ आहे ना भरपूर पाणी घेतं.
आज बैंड बाजा बजना था और कल जिंदगी ने मेरी बैंड बजा दी।
तर हा एक तांब्या आणि एक ग्लास पाणीमधून थोडंसं पाणी उरलंय, अगदी थोडंसं. आता थोडंसं तेल टाकते आणि मळून घेते थोडंसं. तर आता याचे छोटे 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 गोळे करून घेते, छोटे छोटे गोळे करून घेते. तर आपल्याला आहे ना बट्टी ना इडलीच्या भांड्यामध्ये वाफवून घ्यायची आहे. तर मी भांड्याला तेल लावते, आधी तेल लावून ठेवते. तर हा असा गोळा करायचा आणि त्याला तेल लावून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं मध्ये आणि असा हा गोळा मध्ये मध्ये वळवायचा. तर गॅस पेटवला आहे, इडलीचं भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यात पाणी टाकलं आणि भांडं काळं नाही हो म्हणून लिंबू टाकलं. तर बा लावते मी भांडे ठेवते इडलीच्या याच्यामध्ये, मस्त बट्टी याच्यामध्ये मस्त फुगतं बरं का.
आता पंधरा वीस मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचं. नंतर आहे ना पंधरा वीस मिनटानं मग एकदम अशा फुगून येतात त्या. तर आता पंधरा वीस मिनटं झाले. तर बघा किती एकदम टम फुगल्या आहे बट्ट्या, मस्त एकदम. आणि शिजल्या का आपण चेक करू. शिजले, चाकूला लागत नाही पीठ. तर हे बघा मस्त अशा टम फुगले बट्ट्या आणि एकदम असं ठिसूर होतील बरं का, खूप मस्त असे झाले. तळल्यावर तर खूप छान लागतील. आणि मी या इन्स्टंट आट्याच्या बट्ट्या केल्या आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आता ह्या थंड झाल्या आहे, आपण कापून घेऊ. हे बघा मस्त अशी त्याला लेअर पडले मस्त. एका बट्टीचे चार भाग. तुम्ही याच्यापेक्षा छोटे पण करू शकता किंवा किंवा फक्त असे असे दोन पण करू शकता, असे दोन पण ठेवू शकता, याच्यापेक्षा बारीक पण असे करू शकता. असे पण छान लागतात, कडक होते मस्त, असे कुरकुरीत लागतं ते आणि खूप खुसखुशीत आले मस्त एकदम. तेल ठेवलं आहे मी गरम करायला आणि या कढईत आहे ना पहिले मी काल साबुदाणे वडे तळलेले होते म्हणून थोडंसं हे तुम्हाला दिसतंय कढईला लागलेलं. तर आता तळून घेऊ बट्ट्या. तर बघा खूप छान बट्ट्या आल्या आहे. तर हे बघा किती छान कलर पण असा गोल्डन कलर काढलाय मी, बट्टीचा गोल्डन कलर झाल्यावर. आणि बघा किती खुसखुशीत झालं आहे, खूप गरम आहे.
एकदम खुसखुशीत झाले आणि एकदम मस्त झाले. तर हे बघा वरण आहे, एकदम सिंपल आहे, साधं वरण आहे आणि बटाट्याची आणि फ्लावरची भाजी एकत्र केलेली आणि बट्ट्या, तूप टाकायचं, मस्त आहे गावठी तूप घ्यायचं याच्यावर. या सगळ्यांनी बट्टी खायला, वरण बट्टी आणि बटाट्याची आणि फ्लावरची भाजी. बाय.